नमो बुद्धाय. धम्मपद या ग्रंथाचे आपण वाचन पाहत आहोत. त्यामध्ये आपण गाथा आणि त्यांच्या कथा पाहत आहोत. आज आपण पाहणार आहोत बालवर्ग. मूढाला संसार दीर्घ वाटतो. दरिद्र सेवकाची कथा. कौशल नरेश प्रसेनजित एका दरिद्र सेवकाच्या स्त्रीवर मोहित होता. तो त्याला मारून त्याच्या स्त्रीला राजभवनात आणू इच्छित होता. एके दिवशी तो सेवकास म्हणाला, अमुक नदीतून कुमुदाचे फूल आणि लाल माती घेऊन संध्याकाळी माझे स्नान होईपर्यंत ये. जर वेळेवर आला नाही तर तुला दंड दिला जाईल. नदी फार दूर होती. सेवक कुमुद पुष्प आणि लाल माती आणण्यासाठी तेथे गेला. इकडे राजाने वेळेपूर्वीच नगराचे द्वार बंद करून किल्ली आपल्याजवळ मागून घेतली. जेव्हा सेवक पुष्प आणि माती घेऊन आला तेव्हा द्वार बंद पाहून राजाचा हेतू जाणून ओरडत जेतवन विहारात जाऊन भयाने स्वस्थ होऊन झोपला. त्या रात्री राजाने भयानक स्वप्न पाहिले आणि दुसऱ्या दिवशी तथागताकडे जाऊन स्वप्नफल विचारले. तथागताने स्वप्नाला निष्फल सांगितले. तेव्हा तो म्हणाला, भंते, आजची रात्र फार दीर्घ वाटली. त्याच वेळी संधी पाहून तो दरिद्र उपासक म्हणाला, भंते, मला काल योजनसुद्धा फार लांब वाटला. दोघांच्या गोष्टी ऐकून तथागत म्हणाले, एकास रात्र दीर्घ वाटली, एकास योजन लांब वाटला, परंतु मूढास संसार दीर्घ वाटतो. उपदेश देताना त्यांनी एक गाथा सांगितली. त्या गाथेचा अर्थ, जागणाराला रात्र थोडी वाटते, थकलेल्याला एक योजन लांब वाटतो. सद्धर्म न जाणणाऱ्या मूढाला संसार दीर्घ वाटतो. सार, सद्धर्म न जाणणाऱ्या मूढास संसार दीर्घ होतो. यापुढे मूर्खाची संगती चांगली नसते. महाकश्यप स्थविराच्या शिष्याची कथा. महाकश्यप स्थविर राजगृहात विहरत असताना त्यांच्याबरोबर दोन शिष्य राहत होते. एक आज्ञाधारी आणि सेवा करणारा होता. दुसरा अवज्ञा करणारा आणि दुसऱ्याने केलेल्या कामाला मीच केले असे म्हणणारा होता. महाकाश्यपांनी त्याला असे कृत्य न करण्याचा सल्ला दिला तेव्हा त्याचा राग अनावर झाला. एके दिवशी ते आज्ञाधारी शिष्याबरोबर भिक्षाटनाकरिता गेले असताना विहाराला आग लावून तो पळून गेला. ही वार्ता एका भिक्षूद्वारे श्रावस्ती जेतवन महाविहारात विहरत असताना तथागतांना कळली. तथागतांनी कप्पी जातक सांगून ते म्हणाले, माझा पुत्र काश्यपांनी अशा मूर्खाबरोबर राहण्यापेक्षा एकटेच राहावे. त्यानंतर त्यांनी एक गाथा सांगितली.
त्याचा अर्थ, जगात वावरत असताना जर आपल्यापेक्षा श्रेष्ठ अथवा आपल्या समान पुरुष न लाभला तर मनुष्याने दृढतापूर्वक एकटेच वावरावे. मूर्खाची संगती चांगली नसते. सार, मूर्खाची संगती करू नये. यापुढे आपण पाहणार आहोत माणसांचे काहीही नाही. तेव्हा आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.